ज्यांना ज्यांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा अशा पद्धतीने जर भाजी केली तर आवडीने खातील याची मला खात्री आहे. या पद्धतीने भाजी करून बघा. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही ही भाजी बनवू शकता टिफिनला देण्यासाठी, अगदी मस्त होते. कमी साहित्यात चमचमीत खमंग अशी ही दुधी भोपळ्याची भाजी तयार होते. एकदा करून बघा, घरातील सगळ्यांना नक्की आवडेल. या पद्धतीने भाजी एकदा केली की तुम्ही नेहमी या पद्धतीनेच बनवाल याची मला खात्री आहे. रेसिपीला सुरुवात करू. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी पाव किलो दुधी घेतलेला होता, तर त्याच्यावरची साल काढून अशा प्रकारच्या मध्यम आकाराच्या फोडी केलेल्या आहेत. 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण पाव वाटी घेतलेलं आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात आता तेल घातलेलं आहे. तर पाव किलो दुधीच्या भाजीसाठी 1.5 पळ्या तेल पुरेसं होतं, तर इथे मी 1.5 पळ्या तेल घातलेलं आहे. हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की जिरे घालायचे. मोहरी तडतडली की जिरे घालायचे. 1 चमचा जिरे घातलेले आहे. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगले फुललेले आहे तर मी आता गॅसची आस मध्यम केलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं परतली की याच्यामध्ये लसूण घालायचा, ठेचलेला लसूण. लसूण घातल्यानंतर मी थोडासा हिंग देखील घातलेला आहे. हिंग घालेपर्यंत थोडासा लसूण परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता लसणाची साईज थोडीशी कमी झालेली आहे. तर हलका असा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हलका असा ब्राऊन रंग आलेला आहे, खूप जास्त ही ब्राऊन झालेला नाही. तर आता इथं हळद घालायची आहे आणि हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. तर हळद परतून होईपर्यंत लसूण आणखीन ब्राऊन होतो. तर लसणाला हलका ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं, नंतर हळद घालायचे म्हणजे आणखीन थोडा परतला जातो, म्हणजे खमंग अशी फोडणी होते. तर फोडणी इथं व्यवस्थित झाल्यानंतर याच्यामध्ये मी दुधी घातलेला आहे. दुधी घातल्यानंतर परत मी गॅसची आस वाढवलेली आहे. मोठ्या गॅसवरती आता दुधी चांगला परतून घ्यायचा आहे. दुधीची भाजी खमंग चमचमीत होण्यासाठी दुधी या फोडणीमध्ये चांगला परतून घेणं आवश्यक आहे. दुधीची साईज कमी होईपर्यंत, हलका रंग बदलेपर्यंत दुधी मोठ्या आचेवरती फोडणीमध्ये अशा प्रकारे 4 ते 5 मिनिटं भाजून घ्यायचा आहे, साईज कमी होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता मी थोडा वेळ याला परतून घेतलेला आहे. तर दुधीचा हलका असा रंग बदललेला आहे आणि दुधीच्या फोडींची साईज आहे ती सुद्धा थोडीशी कमी झाल्यासारखी दिसत आहे.
पण दुधी अजून थोडा वेळ परतून घेणं आवश्यक आहे. तर आणखी थोडा वेळ याला आपण असंच परतून घेऊया. जवळजवळ 4 ते 5 मिनटं दुधी मी अशा प्रकारे इथं परतून घेतलेला आहे. तर दुधीला चांगलं असं तेल सुटलेलं दिसत आहे आणि फोडींची साईज देखील बरीचशी अशी कमी झालेली दिसत आहे. तर इथं मी आता गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि आता आपल्याला शेंगदाण्याचं वाटण घालायचं आहे. शेंगदाण्याचं वाटण घातल्यानंतर परत हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं वाटण घातल्यानंतर आणखी थोडा वेळ आपण याला असंच परतून घेऊया म्हणजे आणि शेंगदाण्याच्या वाटणासोबत सुद्धा दुधी चांगला परतला जातो. तर इथं मी आता गॅसची आच परत मोठी केलेली आहे. मोठ्या आचेवरती अशा प्रकारे हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आणखी थोडा वेळ मी याला असंच परतून घेणार आहे, म्हणजे शेंगदाण्याच्या वाटणाची चवसुद्धा या भाजीमध्ये छानपैकी उतरेल. तर मी थोडा वेळ मिक्स करून घेतल्यानंतर गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि याच्यात चवीनुसार बारीक मीठ घातलेलं आहे. कांदा लसूण मसाला 1 चमचा. तर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि लाल काश्मीरी मिरची पावडर वापरून ही भाजी बनवू शकता. तर हे मसाले घातल्यानंतर मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडा वेळ हे असं मिक्स करून घेतल्यानंतर आता याच्यावरती एक ताट झाकायचं आहे. याच्यावरती ताट झाकलेलं आहे. कमी आचेवरती 1-2 मिनटं याला असं झाकून ठेवायचं आहे. आपण याच्यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही, त्यामुळे करपू शकतं, मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. मी एकदा दोनदा चेक केलेलं होतं, 1-2 मिनटं मी असं झाकून ठेवलेलं आहे, पण मध्ये चेक केलेलं होतं. तर हे व्यवस्थित असं झालेलं आहे. तर मसाले आणि शेंगदाण्याचं वाटणसुद्धा या भाजीला व्यवस्थित लागलेलं आहे. तर 1 मिनिटभर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर हे मिक्स करून झाल्यानंतर शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर थोडा वेळ हे असं मिक्स करून घ्यायचं. भाजी तयार झालेली आहे. भाजीचा रंग बघू शकता तुम्ही, अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर या पद्धतीने भाजी करून बघा. मी याआधी सुद्धा दुधी भोपळ्याच्या भाजीचे व्हिडिओ टाकलेले आहे, तर त्या पद्धतीने सुद्धा भाजी तुम्ही करून बघू शकता. अगदी मस्त होते. पण या पद्धतीने भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी खमंग अशी ही भाजी तयार होते. तर या पद्धतीने एकदा करून बघा. भाजी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.